दुचाकीवर कोणी संशयितरित्या आढळून आल्यास एकशे बारा क्रमांकावर काల్ करण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांचे आवाहन. येथे बालाजी मंदिरासमोर महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत अज्ञात चोरट्यांनी केली लंपास. आज दिनांक चार बुधवार रोजी रात्री सात वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी वैष्णवी आनंद नेम, वय वीस वर्षे, राहणार कचेरी रोड, जुना जालना या काल दिनांक तीन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी पावणे तीन वाजेच्या सुमारास बालाजी मंदिरासमोरून जुना जालना येथे आपल्या मैत्रिणीच्या लग्नासाठी आल्या असता काळुका माता मंदिर येथे लग्न लावून घरी जात असताना बालाजी मंदिराच्या समोर मोटरसायकलवर तीन अनोळखी इसम येऊन सदर महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत हिसकावून नेली आहे. यावेळी या महिलेने आरडाओरडा केली असता तोपर्यंत हे चोरटे फरार झाले. सदर महिलेने ताबडतोब पोलीस ठाण्यात धाव घेऊन घडलेला प्रकार पोलिसांसमोर मांडला. यामध्ये साठ हजार पाचशे रुपयांचे सोन्याची पोत ही चोरट्यांनी चोरून नेली आहे. दिनांक तीन मंगळवार रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास कदीम जालना पोलीस ठाण्यामध्ये या महिलेच्या फिर्यादीवरून अज्ञात तीन चोरट्याविरोधात कलम तीनशे चार दोन तीन पाच भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस प्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याचे गांभीर्य लक्षात घेता पोलीस निरीक्षक माने, उपनिरीक्षक नागरे, उपनिरीक्षक शिंदे आणि पोलीस कर्मचारी यांनी घटनास्थळी येऊन परिसरातील पाहणी केली आहे व पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पाईकराव हे करत आहेत. दरम्यान अशा प्रकारे शहरामध्ये कोणी दुचाकीवर ट्रिपल सीट संशयितरित्या आढळून आल्यास नागरिकांनी त्वरित एकशे बारा क्रमांकावर काల్ करावे असे आवाहन कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने यांनी जनतेला केले आहे.
तर काय घटना घडलेली आहे सध्या?
आज रोजी काळुंका माता देवी मंदिर तिथे एक विवाह सोहळा होता आणि त्या विवाह सोहळ्याचा कार्यक्रम आटोपून दुपारी अडीच ते तीन वाजताच्या दरम्यान एक महिला वैष्णवी मेब नावाच्या महिला त्यांच्या आईला घेऊन स्कूटीवर येत होत्या. काळुंका माता मंदिर टू या रोडने जाण्यासाठी, समोर जाण्यासाठी येत होत्या आणि ते येत असताना या परिसरामध्ये त्यांच्या गळ्यातली जे सोन्याची पोत होती ती अज्ञात तीन जण, तीन लोक मोटारसायकलवर आले आणि त्यांनी ते स्नॅच करून पळून गेलेले आहेत. तर त्याचा शोध घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. सीसीटीव्ही चेक केलेले आहेत परिसरातले आणि गुन्हा उघडकीस येण्यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत.
नागरिकांना काय आव्हान?
माझं जनतेला एवढंच आव्हान आहे की आपले जे सोन्याचे दागिने वगैरे असतात तर ते व्यवस्थित ठेवावेत, म्हणजे त्याला झाकून नाही म्हणत, परंतु ते सुरक्षित कसे ठेवता येईल याची पण प्रत्येकाने काळजी घ्यावी. आपल्या शहरामध्ये जालना पासिंग व्यतिरिक्त एखादी मोटारसायकल असेल तिच्यावर ट्रिपल सीट असतील, त्यापैकी कोणी एखाद्याने हेल्मेट घातलेला असेल किंवा चेहरा ढापलेला असेल किंवा मास्क वापरत असेल तर त्यावेळेस तात्काळ डायल एकशे बाराला माहिती द्यावी, जेणेकरून अशा घटना टाळता येतील. आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे ह्या घट ही घटना घडलेली आहे.
पोलीस अलर्ट आहेत, पेट्रोलिंग सुरू असते, डायल एकशे बारा पण आमचं सतत अ, फिरत असतं. तर माझी जनतेला एवढीच आव्हान आहे की तुम्ही स्वतःचं संरक्षण करताना पोलिसांना पण सहकार्य करा आणि संशयित कोणी जर गावात कोणी परिसरात दिसला तर तात्काळ डायल एकशे बाराला किंवा आम्हाला पोलीस स्टेशनला कॉल करा, असं मी जनतेला आव्हान करतो. आणि अशा घटनेची पुनरावृत्ती होणार नाही यासाठी पोलिसांना सहकार्य करावं.